गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनाच्या 11 विसर्जन कुंडांची आणि 78 मूर्ती संकलन केंद्रांची व्यवस्था करून योग्य त्या नियोजनावर विशेष भर देण्यात आला होता.
मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी होती. यानिमित्त तमाम भक्तगणांनी लाडक्या बाप्पांना निरोप दिला. सकाळी 10 पासूनच घरगुती गणपतींचं विसर्जन सुरू झालं होतं, तर दुपारी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकींना मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत जय्यत अशी तयारी करण्यात येऊन योग्य त्या नियोजनावर विशेष भर देण्यात आला होता. यासाठी गेल्या काही दिवसांपासून अत्यंत बारीक अशी तयारी सुरू होती. विसर्जन मिरवणुकीपूर्वीच मार्गावरील खड्डे बुजवणं, अडथळे ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या तोडणं, नादुरुस्त विद्युत दुरुस्त करणं आदी कामं ही युद्धपातळीवर हाती घेण्यात आली होती. पालिकायुक्त शीतल तेली उगले सातत्यानं या संपूर्ण तयारीचा आढावा घेत होते. गणेश विसर्जनाकरिता एकूण 11 विसर्जन कुंड तयार करण्यात आले होते. विशेष म्हणजे प्रत्येक ठिकाणी नियंत्रण अधिकारी नियुक्त करण्यात आले होते. एकूण 78 मूर्ती संकलन केंद्र उभारण्यात आली होती. तुळजापूर रोडवरील हिप्परगा परिसरातील खान, श्री सिद्धेश्वर तलावातील विष्णू घाट, गणपती घाट, विजापूर रोडवरील छत्रपती संभाजी महाराज तलाव, त्याचबरोबर घरकुल परिसरातील म्हाडा विहीर तसंच इतर ठिकाणी विसर्जन कुंड तयार करण्यात आले होते. दरम्यान सर्व विसर्जन कुंडांच्या ठिकाणी बॅरिगेटिंग, फ्लेक्स, मंडप, लाईट, स्पीकर आदींची देखील सोय करण्यात आली होती. याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज तलाव, गणपती घाट, हिप्परगा खान इथं CCTVच्या माध्यमातून विशेष लक्ष ठेवण्यात आलं होतं. श्रींच्या मूर्ती संकलनासाठी आणि विसर्जनासाठी 7 क्रेन, 3 होड्या आणि 104 विविध वाहनांबरोबरच 18 घंटागाड्या, 3 RCS वाहनं आदींची खास सोय करण्यात आली होती. याशिवाय 8 मुख्य आरोग्य निरीक्षक, 50 आरोग्य निरीक्षक, 180 सफाई कर्मचारी, गणेश मूर्ती संकलन केंद्र आणि विसर्जन कुंड इथं 900 मजूर अशी एकूणच विशेष व्यवस्था करण्यात आली होती. गणेश मूर्ती घेऊन आल्यावर निर्माल्य एकत्रित गोळा करून ते बाजूला ठेवण्यात येत होतं. विसर्जन कुंडात हे निर्माल्य टाकण्यात येऊ नये यासाठी खास दक्षता घेण्यात आली होती. तुळजापूर रोडवरील हिप्परगा परिसरातील खान, नियोजन भवन, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, नवी वेस पोलीस चौकी या ठिकाणी अग्निशामक विभागाचे पाण्याचे बंब उभा करण्यात येऊन विशेष दक्षता घेण्यात आली होती. याचबरोबर खास बाब म्हणून डॉक्टरांसह ॲम्ब्युलन्सची देखील व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान संकलन करण्यात आलेल्या गणेश मूर्तींचं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पूजन आणि आरती करण्यात येऊन हिप्परगा इथल्या मंटाळकर खाणीत प्रशासनाच्या वतीनं विसर्जन करण्यास प्रारंभ करण्यात आला. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी पालिका प्रशासनाच्या एकूणच तयारीबद्दल अधिक माहिती दिली.
गणरायांचं विसर्जन आहे. सर, संपूर्ण शहरभरातून सुमारे 2 लाखांच्या आसपास घरगुती गणपती असतील, बाकी मंडळांचे गणपती असतील, याच्यासाठी सगळी चोख व्यवस्था सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आमचे जवळपास 63 संकलन केंद्र आहेत, 11 घाट आहेत आणि याशिवाय जिथे आपण आता उभे आहोत तर ती हिप्परगा खदान जी आहे, याच्यामध्ये मोठ्या मूर्ती आणि इतर गणपतींचं संकलन केंद्रावरून एकत्रित केलेल्या असं विसर्जन इथे होणार आहे. तुम्हाला माझ्या मागे दिसतील की महानगरपालिकेने 4 मोठ्या क्रेन्स लावलेल्या आहेत आणि जी काही आवश्यक व्यवस्था आहे, मग ती लाईफ गार्ड्सपासून असेल किंवा इतर पोलीस बंदोबस्त असतील, कर्मचारी असतील, या सगळ्या गोष्टी आमच्याकडून करण्यात आलेल्या.
विसर्जनानिमित्त पालिका प्रशासनाच्या वतीनं आवश्यक ती खबरदारी घेण्यात आली होती आणि अत्यंत बारीक असं नियोजन यासाठी करण्यात आलं होतं. याकरिता अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मच्छिंद्र घोलप, तैमूर मुलानी, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, अर्जुन सुरवसे, मनीषा मगर, शशिकांत भोसले, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, नगररचना उपसंचालक मनीष बिष्णूरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, अग्निशामक विभागाचे प्रमुख राकेश साळुंके, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, आरोग्य अधिकारी राखी माने, उपअभियंता किशोर सातपुते, उद्यान प्रमुख किरण जगदाळे तसंच सर्व विभागीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतलं. दरम्यान नियंत्रण अधिकाऱ्यांनी आपल्या अधीनस्थ असलेल्या विभागीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी योग्य तो समन्वय साधून आणि त्याप्रमाणे नियोजन करून श्री गणेश विसर्जन निर्विघ्नपणे पार पडण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.